रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मला वाटतं शिवसेनेने कधी कोणाला प्रलोभन दाखवलं नाही <coughs> खोट्या गोष्टी दाखवल्या नाही कित्येक लोकांना घेतलं आणि त्यांचे काय लोणचे घातलेले चांगल्या पद्धतीनं माहिती उपऱ्या लोकांच्या नावावर संघटना चालवणारी शिवसेना नाही तुमचे सगळे उपरे लोक तुमचे नेते झालेले आहेत होणार नाही नेतृत्वावरून इंडिया आघाडीमध्ये वाद सुरू आहे आणि हे भांडण आणि हे वाद अंतकडे काही दिवसानंतर इंडियाचं अस्तित्वच राहणार नाही आणि सगळं जे काही करून थकलेत हे भविष्याला काहीच नाही इंडिया संजय शिरसा आपलं ते सांभाळ इंडिया बोलतो मागील तीन महिन्यांपासून काँग्रेसचा एकही नेता उगाठा गटाच्या संपर्कात नाही म्हणून आता काँग्रेसवर टीका करतील शरद पवारांवर ही टीका करते आणि शेवटी एक दिवस अकेला चलोची भूमिका पक्षाला घ्यावी लागेल कोण म्हटलं संजू शिरसाट संजू शिरसाट काही बरोबर करतात त्याला काय रिॲक्शन देत असेल त्यानंतर लाडक्या बहिणी संदर्भात लाडक्या बहिणीच कुठेतरी डॉक्युमेंट चेक करणं व्हेरीफाय करणं तपासणी करणं आणि अटी लावणं हे काय वाटत तुम्हाला भविष्य कसं असेल नाही भविष्यात आम्ही आधी बसून सांगतो की यांनी इलेक्शनच्या काळात दिलेली लालूच आहे प्रलोभन आहे मतदारांना दिलेलं प्रलोभन आहे त्यावेळेस सरसकट सकड़ सगळ्यांना दिलं आता त्याच्यातल्या अर्ध्याच्या वर लाडक्या बहिणी बिलकुल या योजनेतून कट होतील आणि मी तर म्हणेल सरकारच असा प्रयत्न करेल की कोर्टात कोणीतरी जावं योजना बंद करायची वैद्यकीय मदतीसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यातच झाली आहे कारण एकनाथ शिंदेकडून सुद्धा उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची सुरुवात करण्यात आता एकाच सरकारमध्ये दोन दोन कक्ष कसे काय होतात हे तुम्हाला दिसत नाही तुम्हाला इकडे हा एक गेला तो एक गेला बरं दिसतं मीडियाला पण एकाच खात्यासाठी <laughs> एकाच वैद्यकीय साठी दोन दोन कक्ष स्थापन होतात हे तुम्हाला बिलकुल दिसत नाही तुमच्या लोकांना फक्त हेच दिसतं ना सरकार कशा पद्धतीने चालले स्पष्ट आहे आगामी पालिकाच्या निवडणुकीचं बिगुल वाचते मात्र कुठेतरी मुंबईमध्ये मा भाजपने जे काही सदस्य नोंदणी सुरू केली आहे त्यात अतिशय कमी आकडे आणि नोंदणी सगळ्यात मागा असल्याची पाहायला मिळते कुठेतरी मुंबईमध्ये त्यांची ताकद कमी का यांचं कारण काय आता सदस्य नोंदणीचे आकडे भारतीय जनता पार्टी तर एक कोटी झाले दोन कोटी झाले पाच कोटी झाले सांगत असतात मला असं वाटतं बेसिक भारतीय जनता पार्टीच त्या मुंबईमध्ये आता हे जसं आता तुम्ही दरेकर लाड असे जमा केले ना याच्यावर चालू आहे बाकी भारतीय जनता पार्टीला तर मुंबईचं अस्तित्वच मिटवायचं अशा प्रकारची स्थिती आहे शिवजयंतीसाठी प्रयत्न केला जातो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथही घेतात मात्र कुठेतरी त्यांचे विचार त्यांचे गडकिल्ले आणि स्मारक काही प्रश्न उपस्थित केला जातो त्या संदर्भात तो सांगू झालेला हे सत्य मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी रायगडावर गेलो होतो रायगड विकास प्राधिकरण संभाजी महाराजांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेलं आहे परंतु याला पाहिजे तसं राज्य सरकार पुरातत्व खातं सहकार्य करत नाही रायगड ही राजांची राजधानी होती मी सिंहगडावर सुद्धा जाऊन आलो तिथंसुद्धा अशी स्थिती आहे आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा दौलताबाद असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचं स्थान आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचं गाव असलेलं वेरुळ असेल अशा सगळ्या ठिकाणी सुद्धा, सुद्धा। अ, मला असं वाटतं वेगवेगळ्या पद्धतीनं दुर्लक्ष आता भोसलेंच्या गड्या यात वेरुळमध्ये या, या सगळ्या गड्यांचं काय परिस्थिती आहे कोणीच ताब्यात घ्यायला तयार नाही ना पुरातत्व खातं ते ताब्यात घ्यायला तयार आहे ना महसूल खातं ताब्यात घ्यायला तयार आहे आम्ही कित्येक पर्यटन खातं त्याच्यात ताब्यात घ्यायला तयार आम्ही कोणत्या तरी एका पर्यटन खात्याकडे ते असावं असं म्हटलेलं आहे वर्षानुवर्ष सरकारला या विषयाशी स्वयं सुद्धा काही नाही फक्त शिव शिवजयंतीच्या दिवशी हार घालतील गावगाव करतील शोभाजी करतील संपलो शिवाजी महाराज बाकी काय करणार देवेंद्र फडणवीसांनी एक माहिती दिली आहे कोकणातील दौरे करतात दौरे करणं हे शिवसेनेचे एक सिस्टीम आहे नेत्यांचा असेल संपर्क प्रमुखांचा असेल जिल्हा प्रमुखांचा असेल आणि काही ठिकाणी लोक गेले असेल तर आता त्या रिक्त जागा झाल्या जा असेल तर त्या भरल्याच पाहिजे ना त्याला काय डॅमेज कंट्रोल थोडे म्हणतात त्याला संघटनात्मक जी पुनर्बांधणी ते म्हणतात आणि ठीक आहे संघटनेतून चार लोक गेले असतील तर चार लोक येतात पण संघटनेत ठीक आहे तुम्ही जाणाऱ्याचा गवगाव करता पण येणाऱ्याचा कोणी गवगाव करत नाहीये शिवसेनेची कोणती जागा रिक्त राहिली अशातला काही भाग नाही त्यामुळे शिवसेना एक संघटन आहे हे संघटन ताकदीनच उभा राहील मागच्या विधानसभेच्या निवडणुका तर शिवसेना बऱ्याच ठिकाणी थोड्या मतांना हरलेली फार मतांनी दारुण पराभव झाला असा एक अर्ध्या ठिकाणी बाकीच्या ठिकाणी तर लढत दिलेलीच आहे ना ताकदीनं एकनाथ शिंदेनी जर तोंड उघडलं तर ठाकरेंना देश सोडून जावं लागेल असं कदम म्हटले आणि आदित्य ठाकरेंचा त्यांनी एक उद्योग केलाय आता ज्याच मीठ खाल्लं त्याच्यावरच उलट बोलणं याच्यापेक्षा नमक हरामी याच्यापेक्षा दुसरा शब्द काय देता त्याला नमक हरा एवढाच एवढा शब्द देता त्याला भास्कर जाधव म्हणतायत माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी वेळा नसल्याचं मात्र कुठल्याही पक्षाचं काम किंवा नेत्यांचं नाव घेतलं नाही पक्षावर दबाव आणण्याची नोटंकी मी आयुष्यात कधीच केलेली नाही आता भास्कर जाधव अतिशय सुस्पष्टपणे बोलणार नेतृत्व आहे शिवसेनेचे ते ज्येष्ठ नेते आहेत विधानसभेचे ते शिवसेनेच्या गटाचे नेते पण आहेत आणि त्याच्यामुळं मला असं एक मोठ्या जबाबदाऱ्या त्यांच्याकडे आहेत आणि मोठ्या जबाबदारी असताना येणाऱ्या काळात आणखी मोठ्या जबाबदाऱ्या येऊ शकतात कोण सांगितलं नाही येणार येऊ शकतात ज्याचं त्याच काम करण्याची ज्याची त्याची पद्धती असते संजय शिरसाडा म्हणतायत ठाकरेंच्या हातामध्ये बांगलादेश द्या तुमचं जे काही कर्तृत्व असेल ते तिथं दाखवा <laughs> यांच्या का हातात काय द्या यांच्या का हातात काय द्या नुसतं भ्रष्टाचार करायला द्या हा मत विकत घ्यायला द्या खोट्या योजना घोषणा करायला द्या म्हणून जे रामदास भाई कदमा बोलत तेच मी त्यांच्याविषयी बोललो की जे लोक यांचे उंबरट झिंजत होते तेच लोक त्यांच्याविषयी बोलतात मला असं वाटतं त्याच्यापेक्षा नमकार आम्ही काय असू शकते प्रवीण दरेकर असं म्हणताय की आमच्याकडे सत्ता नसताना तुम्ही आमचा एकही आमदार घेऊ शकलेले नाहीये किंवा पदाधिकारी आमचं तुम्ही पुढू शकलेले नाहीये मात्र तुमच्याच लढाई सांगताय ते कुठेतरी अपयश आहे का काय करता थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे ना अशा पद्धतीनं मना विरुद्ध काही गोष्टी होत असेल वेगवेगळ्या ठिकाणी तर त्याच्यासाठी योग्य ते पावलं सरकारने उचलले पाहिजे आ, काल संजय शिरसाट आपले इथे मार्गाचं उद्घाटन करत असताना म्हटले की मी गेम केलाय गेम करून आम्ही सत्तेत आलो म्हणजे या ठिकाणी उमरेंना त्यांनी कुठेतरी खासदार बनवलं ते मंत्री बनले आणि अडीच वर्षात आम्ही येऊ तुम्ही या असं एकमेकांना बोलताय मात्र कुठेतरी त्यांच्याच पक्षातील एका नेत्याला हा टोला होता ते पण कटक असताना करण्यात ते गोंधलेले लोक आहेत त्याच्याविषयी फार बोलो असं मला वाटत नाही याच्यावर दगड त्याच्यावर दगड स्वतःच्याच पक्ष आधी शिवसेनेत राहून शिवसेनेवर दगड आता त्यांच्या जे एकत्र आहेत त्यांच्या विरुद्ध कट ते स्वभाव यांच्या यांच्याविषयी काय बोलायचं नवी दिल्लीमध्ये कुंभमेळ्याला जाण्यासाठी जे लोक निघाले होते कुठेतरी आकडे बोलले तुमची नेते म्हणतात की मागच्या वेळेस सुद्धा जे झालं होतं प्रयागमध्ये त्याचे सुद्धा आकडे कुठं स्पष्ट आलेले समोर कारण प्रयागमध्ये कोट्यवधी लोक आहेत आता नवी दिल्लीत सुद्धा येणारे जाणारे शेकडो लोक होते हजारो लोक होते निश्चित सरकार आपलं अपयश या सगळ्या ह्याच्यातून स्पष्टपणे सगळ्या जनतेला कळत सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो लोक पोलिसांवर विश्वास ठेवतात मात्र कुठेतरी पोलिसांवर गोळ्या चालवणं त्यांचं अपहरण करणं ही घटना जळगाव मध्ये समोर आली तर दुसरीकडे तहसीलदारांच्या अंगावर पेट्रोल टाकून डिझेल टाकून जाण्याचा सिल्लोडमध्ये जाणार प्रशासनातल्या अधिकाऱ्यावर झाले होतात हा एक भाग आणि पोलिसावरच हल्ले होतात हा दुसरा भाग तर तर महाराष्ट्रातील पोलिस आपण सक्षम आहे असं समजतो नवे आहेच परंतु राजकीय पक्षाच्या हातातील ते बाहुलं झाल्यामुळं विशेषतः सत्ताधी पक्षाच्या हातातील बाहुलं पोलीस झाल्यामुळं आताच्या घडीला अशी परिस्थिती उद्भवलेली आहे थँक्यू थँक्यू तुम्ही ते सांभाळा बघा अशा प्रकारची विनंती मी त्यांना करतो आवाहन करतो आणि शिवसेना हे संघटने बाळासाहेबांनी निर्माण केलेलं ही काही असे अनेक लोक सोम्या गोम्या आमच्याकडे रातापान येऊन गेले या महाराष्ट्रात त्यांनी शिवसेना संपवण्याची वल्गना केलेली आहे परंतु तेच संपलेले आता मी कोणाचं नाव घेत नाही परंतु तेच संपलेले त्यांचंच अस्तित्व शून्य झालेलं आहे शिवसेनेचं अस्तित्व कधीही संपू शकत नाही कोकणामध्ये आपले